ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपल्याला एक प्रश्न आलाय, तो असा आहे की महाराज म्हटले तुम्ही दत्तगुरूवर बोलताय, त्यामुळं आम्हाला बरीचशी माहिती भेटायली म्हटले, पण तुम्ही आम्हाला दत्त जन्माची कथा एक थोडक्यात सांगा म्हटले, कारण तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायची म्हटले. तर मंडळी, त्यांच्या आग्रहास्तव मी तुम्हाला एक दत्त जन्मकथा सांगणार आहे. आता दत्त जन्मकथा बऱ्याच येतात, परंतु सर्व परिचित जास्त करून सांगितल्या जाते ती कथा मी तुम्हाला सांगतो. तर मंडळी, अनुसया आणि अत्री ऋषी ही खूप तपस्वी होती. ते पृथ्वीवर व्यवस्थित त्यांची तपश्चर्या वगैरे सर्व करत असत. अनुसया माता खूप खूप चांगली प्रेमळ साध्वी, म्हणजे काय की अतिथांची सेवा करणे आणि पतीबरोबर ध्यानधारणा ह्या अशा गोष्टी करत असे. म्हणजे अतिथांची सेवा म्हणजे कसे, आलेला आपल्या आश्रमात कुणीही आलं तर त्याची सेवा, त्याला जीव घालणे, दानधर्म करणे या गोष्टी करत असे. असं करत असल्यामुळं तिची कीर्ती खूप दूरवर पसरली. आता तुम्हाला तर माहित आहे, नारद मुनी म्हणजे आपण थोडक्यात आजकालच्या भाषेत सांगायचं तर बातमीदार, कळीचा नारद बी म्हणतात कोणी कोणी. <laughs> तर ही बातमी की अनुसया माता ही खूप चांगली आहे, खूप दानधर्म करते आहे, अतिथांची सेवा करते आहे, हिची कीर्ती खूप आहे आणि खूप तिला मान सन्मान आहे, असंही कुणाला सांगितलं? देवांच्या बायका म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या बायकाविषयी बोलले ते. अशा बसल्या बसल्या ते गप्पा मारीत, आपण जसा बाया गप्पा मारतो तशा बसल्या होत्या त्या. तेवढ्यात हे नारायण नारायण म्हणत म्हणत त्यांच्यापाशी गेले. तर त्यांना सांगितलं की काय म्हणले तुम्ही बाया गप्पा मारतात, म्हणजे तुम्ही नुसतं देव आहेत, देवाच्या बायका आहेत म्हटले, पण तुमच्यापेक्षा हम्म मान सन्मान तिला पृथ्वीवर खूप भेटतोय. अशी ती बाई म्हणजे काय, तुम्ही नुसत्या बायात म्हणले, ती बाई म्हणजे अनुसया माता. काय तिचं नाव लौकिक होतोय आणि तिच्यासारखी पतिव्रता जगात नाही. तुम्ही नुसत्या देवाच्या बायका आहेत. मग ही बाय कुठलीही बाई असेल, आताशी आपली असेल बाई अथवा कोणती, बायाला बायाविषयी कुणाची स्तुती केलेली आवडत नाही. हं? त्यांना लय ताण येतो. तसा ह्या तिन्ही बायांना म्हणजे देवींना, म्हणजे देवाच्या बायकांना ताण आला. ब्रह्माची पत्नी सावित्री, हं? विष्णूची लक्ष्मी आणि महेशाची पार्वती, हं? ह्यांना राग आला त्याचा. अरे म्हणले, आपण देवाच्या बायका असून आपल्याला मान सन्मान नाही, आपलं नाव लौकिक नाही, आणि ही साधी पृथ्वीवर राहणारी कोण अनुसया, आ आणि तिला एवढं स्तुतीनं म्हणतो हो नारद मुनी, हं? का खूप चांगली तपस्वी वगैरे वगैरे वगैरे, तेही आपल्या नाकावर येऊन त्यांना राग आला. म्हणले खूप पतिव्रता आहे. मग हे संध्याकाळी यांचे पती आल्यानंतर यांनी चर्चा केली आपापल्या नवऱ्यापाशी की म्हटले तुम्ही काहीही करून तिचं पतिव्रतेचं जी आहे व्रत ते हरण करायचं म्हटले. हे देव बोलले, कशाला मग नादी लागतात म्हणले, तुम्हाला बायाला कामच नाहीत म्हटले, दुसऱ्या बाईचं तुम्हाला देखवतच नाही. पण ही कुठं बाया ऐकायला तयार असतात. हं? नवऱ्याला आरी आणायचं हे त्यांना माहीतच असतं. मग हे म्हणले नाही काही असो तुम्ही जायचं म्हणले आणि तिचं ते सत्व हरण करा म्हणले तिचं लय. आता मग काय, हं? आपली गत ती देवाची गत आहे. हं? देव जरी असले तरी बायको पुढे वागतोच की हो, आपलं तर सर्वसामान्याचं काय. ठीक आहे म्हटले. मग हे तिघे मिळून हं, भिक्षुकाच्या रूपाने हे पृथ्वीवर आले आणि जी अनुसया माता ज्या आश्रमात राहत होती तिच्या दारामध्ये जाऊन त्यांनी भिक्षा मागितली. हं? मग अनुसया मातेचं तर काय होतं की आलेल्या अतिथीची सेवा करणे तिचं कर्तव्यच होतं ते. मग तिनं आले, या म्हणली बसा, हं?
बसा म्हणले. मग ते म्हणले आम्हाला बसता पण आम्हाला भोजन द्यावं लागेल म्हणले, जेवण द्यावं लागेल. हा म्हणले सर्व सोय करते म्हणले जेवणाची, हं, तुम्ही बसून घ्या. मग हे जेवणाची तयारी केली. मग हे जे देव होते भिक्षुक बनून आलेले, म्हणजे असं नाही करता येणार म्हणले, आम्हाला इच्छा भोजन असं आहे आमचं की तू नग्न होऊन आम्हाला ही जीव वाढायचं. आता अनुसया माता क्षणभर शांत झाली, डोळे झाकले. आता तपस्वी होती ते, की तिनं थोडासा विचार केला, म्हणजे ही आपली परीक्षा घ्यायला आलेले आहेत, पण मीही काही कमी नाही, मी याच्यावर पर्याय काढू शकते. आणि तिनं मनोमनी पतीचं ध्यान केलं आणि त्यावेळेस पतीकडून संदेश आला की म्हणले काही अडचण नाही म्हणले, तू ते आपल्या ह्याच्यातलं गंगाजल घे आणि त्यांच्यावर शिपड, बघ काय होतं ते. म्हणून अनुसया मातेने गंगाजल घेतलं आणि त्या अतिथीवर शिंपडलं की ते झाले बाळ. झाले का नाही बाळ? आता तुम्ही समजून घ्या की बालकाला माता नग्न काय, त्यांना काय बालक आहेत ते, झाले छोटे छोटे बाळ, हम्म एकदम छोटे तान्हे बाळ झाले. मग बाळ लगेच झाले की इकडे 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 लोळू लागले. मग कुणी रडायला लागलं, मग तिनं लगेच घेतलं, त्यांना कडेवर घेतलं, हम्म आणि कडेवर घेऊन स्तनपान केलं, दूध पाजलं, हम्म आणि मग तृप्त झाले नंतर त्यांना पाळण्यामध्ये घातलं आणि झोका देऊ लागली. झू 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 झू, का बाळच आहे ते. हे तिन्ही देव बाळ झाले. हम्म मग हे असं आले ते ऋषीमुनी आले, अत्री ऋषी आले, त्यांनी पाहिलं की ही काही साधे अतिथी नाहीत, हे देव आहेत. हम्म त्यांना आनंद झाला, म्हणजे देव माझ्या घरी आले, माझ्या घरी बालक म्हणून राहिले, त्यांना खूप आनंद झाला. हे असेच चालले होते दिवस. हम्म मग एके दिवशी फिरत फिरत आपले नारद मुनी आले आश्रमाच्या दारात. हम्म भिक्षा मागितली त्यांनी, बघित ते आताच पाहिलं तर ते बाळ दिसले त्यांना. त्यांनी अंतर्मनानं ओळखलं की ही बाळं म्हणजे साधीसुधी नाही तर ही देव आहेत. हं? पण तिथे ऋषीला काही बोलले नाहीत, अनुसया मातेला काही बोलले नाहीत, ते डायरेक्ट वर गेले आणि ह्या बाया म्हणजे देवी होत्या त्यांना लगेच सांगून टाकलं की म्हणले काय तुम्ही म्हणले इकडे तिकडे गेले, तुमचे नवरे म्हणून बघताय म्हणले, चिंता करताय म्हणले, तुमचे नवरे आहेत म्हणले, पृथ्वीवर आहेत. हम्म तुमच्या नवऱ्याला त्या अनुसयेने छोटे छोटे बाळ करून ठेवलंय म्हटले, जा म्हणले घेऊन या ते, आणि इकडे तिकडे हुडकीत बसताय म्हणले, हम्म असं आहे का म्हटले. मग त्या आल्या आणि विनवणी करू लागल्या की आमचे नवरे आम्हाला द्या. म्हणले घ्या म्हणले ओळखून कोणते ते, हम्म यांना कुठं ओळखता येते ते. परत त्या अनुसया मातेला शरण गेल्या आणि आमच्याकडून चूक झाली, तुम्ही तपस्वी आहेत, हं? माफ करा आणि आमचे नवरे आम्हाला परत द्या. त्यावेळेस अत्रिमुनी यांनी त्यांना नमस्कार केला, म्हटले तुमचे बालक म्हणजे तुमचे देव तुमचे नवरे हे देऊन टाकतो, परंतु हे माझे बाळ आहेत आणि त्यांनी आमचे मूल म्हणून आमच्यापाशी राहावं, आणि या समाजाची जी काही अडचणी असतील, कुठं काही असेल, त्याच्यासाठी त्यांना उपयोग व्हावा या उद्देशाने आमच्यापाशी राहावं यांनी, असं त्यांनी मागणी केली. आणि त्यांच्या मागणीला हे देव पुन्हा प्रत्यक्ष झाले, बालकाचे देव झाले आणि त्यांनी आशीर्वाद दिला आणि आम्ही दत्तरूपाने इथे राहू तुमच्यापाशी पृथ्वीवर, हं? असं म्हटले. म्हणून तेव्हापासून ही दत्त अवतार, दत्त जन्म झालेला आहे. म्हणून जगाच्या कल्याणासाठी हं? ही प्रमुख तीन देव ही एकत्रपणे त्रिमूर्ती म्हणून दत्तात्रेय अवतारलेत. आणि आपल्या काही अडचणी आहेत, समाजाच्या काही, आपल्या सर्वसामान्य माणसाच्या काही आहेत, तर त्यांची भक्ती केल्यानंतर त्या अडचणी दूर होतात. याच्यासाठी हा दत्त अवतार आहे. हं? तर मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला असेल, माझ्याकडून काही चुकीची झाली असेल कदाचित, त्या त्याबद्दल मी क्षमा मागतो.
तर तुम्हाला थोडक्यात मी कथा सांगितली, तुम्हाला बरी वाटली असेल तर जरूर मला सांगा. आणि आता आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.